बाल्या बाल्या ना भुटर आघामे यालको न घाली लियस्ते ने दरबारी पुस्ती भेगामे कोणी घेईना पुढा कर सार्या नित्स मानली हारे इतक्यात अचानक एक सरदार उठला काही खरं नाही इकडं निजाम इकडे मोघल पलीकड इंग्रज हेच बोलू लागला yes, मुठभर खानाला कसा खोपणार काय लढवावा लढवा चिंतेच पंच सरदार महाराज आपला जीव मोलाचा आहे खानाचं सैन्य अफाट आहे त्याच्या समोर आपला टिकावं लागणं अवघड आहे काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात निघून जीव वाचणं गरजेचं आहे तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहात परंतु भ्याडपणे पडून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामाने बाळासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलगा स्वाभिमान विजयी लावूनचिनीचा कसावा नेहमी काढवा फेटीचा धान्य सांगावा प्रताप प्रतापगडावर आमने सामने फेटीचा सांगावा

आम्हाला हेच हवं होत महाराज आजच्या भेटीच काय करा पंथांकडून निरोप झाला म्हणावा की आमची तब्येत जर अस्वस्थ होत दुपारची वेळ ठरवा त्याला वाटू दे की भीती पोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय शानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता भेटीसाठी छान उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला शिवा पंतांनाही बरोबर घ्या शिवबाच्या संगती महाला शिवबाच्या संगती महाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा <laughs> आओ, आओ शिवाजी गले लग आओ